HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत ही संकल्पना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये अ, हा उपक्रम राबवला जातो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, माता की. राष्ट्रप्रथम, राष्ट्रप्रथम.
आणि मला वाटतं की येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर ही तयारी प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी संपन्न होते आहे.
विश्राम.
महाराष्ट्रभूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है.
कुछ करिए नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए कुछ.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना.
या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या मनामध्ये देशाच्या विषयी आदर, प्रेम, देशभक्ती, देशनिष्ठा, त्याच्यासोबतच नेतृत्वगुण, सामूहिक संघटन आणि मला वाटतं की जे काही देशभक्तीपर गाणे आहेत या सर्वांमुळे एक चांगला आदर्श त्या ठिकाणी निर्माण होईल.
नेताजीसाठी कवायतीसाठी तयार व्हायचे. पहिल्यांदा राष्ट्रगीत, राज्यगीत आणि त्यानंतर आपण कवायतीसाठी जाणार आहोत. मॅडम, तुम्ही करायचं आहे.
सैनिक बांधवांच्या विषयी आदर, शेतकरी बांधवांच्या विषयी आदर आणि एकंदरीत काय तर संघटन कौशल्य पण या माध्यमातून विद्यार्थ्यांना बालवयापासूनच हे धडे त्या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं की येणाऱ्या पंधरा ऑगस्टला संपूर्ण राज्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि आत्ताच्या घडीला प्रत्येक शाळेमधून अशा पद्धतीने विद्यार्थी त्या ठिकाणी तयारी करतायत. आज शिवसंस्कार या शाळेमध्ये विद्यार्थी कशा पद्धतीने त्यांची तयारी चाललेली आहे हे पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आलो होतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी तयारी सुरू केलेली आहे.
या कवायती हा काही नवीन विषय नाही. गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये कवायत संपन्न होत होत्या. मध्यंतरी थोडंसं या गोष्टींपासून आपण दूर गेलो, परंतु कवायत केल्यामुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक अवयवाचा व्यायाम पण त्या ठिकाणी संपन्न होत असतो आणि त्याला देशभक्तीपर गाण्यांची जोड अशा संकल्पनेतनं हा प्रकल्प पुढे नेला जातो आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.